भिवंडी तालुक्यातील कुकसे ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी नुकतीच संगीता राजू माने यांची बिनविरोध निवड करण्यात आली. या बिनविरोध निवडीचा जल्लोष मोठ्या उत्साहामध्ये उसरोली जांभूळपाडा गावच्या लोकांनी, त्यासोबत संपूर्ण ग्रुप ग्रामपंचायतच्या गावच्या लोकांनी मोठ्या जल्लोषामध्ये साजरा केला. यावेळी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या संख्येने गावातील ग्रामस्थ, पंचक्रोशीतील नागरिक उपस्थित होते. यावेळी माजी सरपंच श्याम भगवान पारधी यांच्या माध्यमातून त्यांचा भव्य सत्कार करण्यात आला. त्यासोबतच गावातील अनेक मंडळी मोठ्या संख्येने त्यांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होती.
सर्वप्रथम मी सर्व सन्माननीय सदस्य जागृती मागे, माजी सरपंच तसेच सदस्य निलेशजी देसले, चेतन पाटील आणि या सर्वांमध्ये यांचं सहकार्य तर होतंच आम्हाला, पण या सर्वांमध्ये आम्हाला जे सहकार्य केले या ग्रामपंचायतचे माजी सरपंच दिलीप पाटील यांनी संगीता राजू माने हिला सरपंच बसवण्यासाठी फार महत्त्वाची भूमिका बजावली. त्यात त्यांचा मोलाचा वाटा आहे. मी त्यांचा शतश आभारी राहीन. आणि सांगायचा मुद्दा एवढा की आता काका बोलले का विकास कामं अपेक्षा पब्लिकची संपणार नाही, जेवढी होतील तेवढ्या संगीता राजू माने करणार आहे आणि त्यांच्या जोडीला सदस्य आजी माजी आहेतच. सर्वांचा मी आभार व्यक्त करतो आणि त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भाव देखा जाए तो बहुत कम समय इनको मिला है, इतने कम समय में कैसे क्या कर पाएंगे?
जो भी जितना हो सकता है उतना कर सकते हैं ना. अभी जो है बचा उसका हम लोग डे नाइट काम करेंगे, ज़्यादा करेंगे, पब्लिक के लिए डबल करेंगे तो वो काम अच्छा होगा, जो भी होगा वो ऐसा.
पक्ष या ठिकाणी अध्यक्ष अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली सभा घेण्यात आली आणि त्या सभेनंतर सौभाग्यवती संगीताताई राजू माने यांची त्या ठिकाणी बिनविरोध निवड झाली. खरोखर सांगायचं झालं तर माने साहेब हे त्यांचे पती आहेत आणि ते माझ्याबरोबर नेहमी आमची चर्चा असायची की माने साहेबांची एक इच्छा होती, संकल्पना होती, विचार होते, ते नेहमी पॉझिटिव्ह बघायचे का एक ना एक दिवस मी सरपंच बसणार त्यांच्या मनात होते, पण ते आपल्याला कधीही सांगून दाखवत नव्हते. पण ते सतत मोठं मी त्यांना म्हणायचो की माने साहेब तुम्ही कधी बसणार? ते मला प्रयत्न हा केलाच पाहिजे, प्रयत्न साध्य साध्याचा संग्रह केला तर जीवनाचा मार्ग जरा सुखद होतो आणि प्रयत्नानेच हा पद त्यांनी मिळवला आहे. परंतु बघा आमच्याकडे आता आमचे मामा आहेत, माजी सभापती आहेत, पदही भरपूर मिळवली. 9 मेंबरातून 5 मेंबरची जी संघटना झाली का सरपंच तयार होतो आणि डायरेक्ट सरपंच शासनाचा असा आता नियम आले. पण माने साहेबांनी हे आम्हाला आज कळून दिलं की कुणी मेंबर जरी जवळ नसल तर आपल्याकडे असलेली ताकद जर आपण समाजाला दाखवली तर समाज आपल्याला एकदम कव्हर करून घेते. आज माने साहेबाकडून शिकायला भेटलेले आहे. खरोखर बंधू आणि भगिनी अतिशय हुशार व्यक्तिमत्व आहे. शासनाच्या दरबारात जाऊन ते कामं करतील आणि आपल्याकडे कामं पोचवतील ही आम्हाला अपेक्षा आहे. परंतु ग्रुप ग्रामपंचायत कुक्षामध्ये सर्व सदस्यांना माझी विनंती आहे की ज्या प्रकारे शासनाचा जो नियम आहे की महिलांना 50% आरक्षण द्या, परंतु आपण काय तेवढा मोठा शासन नाही आहे तुम्ही, परंतु ज्या प्रकारे या ग्रामपंचायतीमध्ये स्वागत गेट बांधण्यासाठी तुम्ही प्रत्येक स्वागत गेटला 5-5, 10-10 लाख रुपये खर्च केले, त्यापैकी फक्त एका महिलाचं नाव लागलेलं आहे. तशा प्रकारे तुम्हा सर्व सदस्यांना विनंती करतोय की आरक्षणाला धरून आपण ह्या महिलाचं जरी कुठे जरी स्वागत गेटला जर तुम्ही जर नाव लावले ते आमच्यासाठी अभिमानासाठी आहे. माने साहेब, तुमची संकल्पना आणि विचार तुम्ही पद एक कसं मिळून आणले हे सर्व ग्रामस्थांना माहित आहे. जरी तुम्हाला वाटले की आम्हाला दिसत नाही, आम्हाला कळतो, पण जी धुरा तुम्ही हातात धरली होती की या ग्रामपंचायतीचा जो काय अधिकार आहे, जी काय तुमची मागणी होती, आम्ही पेपरला न्यूजला सतत सतत पाहत आलो, तीच मागणी तुम्ही आज त्या ठिकाणी त्या खुर्चीवर तुम्ही बसले, तीच मागणी आमच्या परत आमची तीच मागणी आहे की एका महिन्याच्या आत तुम्ही अशी जी संकल्पना जर तुमचे होते तेच आमच्यात, तेच जर आम्हाला तुम्ही जर दाखवलं, जरी महाराष्ट्र शासन बाबा महाराष्ट्र शासन पक्षवाल्याला त्यांना ते आदर्श सरपंच मानतात पक्षाच्या माणसाला, पण आम्ही महाराष्ट्र शासनाची लोक आहेत, पण आमची ग्रामपंचायत छोटी आहे. तीच माहिती जर तुम्ही आम्हाला एका महिन्यात दिली, एका ज्येष्ठ नागरिकाच्या हातातून तुमचा आम्ही सत्कार करणार, आदर्श सरपंच म्हणून तुम्हाला मान्य करणार. सौभाग्यवती माने मॅडम यांना या ग्रामपंचायतच्या या 2 महिन्याच्या कालावधीमध्ये जे पण कामं घडवून आणण्याची चांगली बुद्धी ईश्वराकडून मिळावी, हे 2 शब्द मी बोलतो आणि माझे भाषण संपवतो.
आज कुकसे ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी संगीता माने यांची बिनविरोध निवड झाल्याबद्दल त्यांना मी शुभेच्छा देतो आणि त्यांचे सर्व सहकारी, त्यांचे कार्यकर्ते त्यांनाही देखील धन्यवाद देतो. कारण आता सर बघायला गेलं तर कुकसा ग्रामपंचायतीने तर विक्रम केलेला आहे. कारण त्यांनी असा विचार केला की आपल्याबरोबर असलेले सर्व कार्यकर्ते हे सरपंच पदावर बसले पाहिजेत आणि त्यांनी त्या पद्धतीचं कार्य करून दाखवलेलं आहे. कारण याच्यानंतर ज्या होणाऱ्या निवडणुका आहेत, ह्या निवडणुका पब्लिकमधून होणारा सरपंच आहे आणि तो साधा शंपल आणि गरीब माणसाला सरपंच पदावर बसता येणार नाही. कारण मतदारांच्या भावना झालेल्या आहेत वेगळ्या, कार्यकर्त्यांच्या, आणि त्या ठिकाणी आज संगीताताई या ठिकाणी सरपंच पदावर विराजमान झालेले आहेत. त्यांच्याकडे काही कालावधी काम करण्यासाठी मिळणार आहे आणि त्या कालावधीमध्ये त्या त्यांच्या कार्याचा आपल्याला नक्कीच ठसा उमटवून दाखवतील आणि त्यांनी चांगल्या प्रकारचं काम करावं अपेक्षा ठेवतो. का तर 2-3 महिनेच बाकी आहेत मला वाटतं निवडणुकीला, पण 2 महिन्यात जे काय करता येईल तेवढं चांगल्या लोकांसाठी करावं अशी अपेक्षा आहे. आणि या ठिकाणी शिवसेनेचे जे आमचे कार्यकर्ते त्यांनी सर्व म्हणजे वाहून गेलेले लोक वाहून गेले, परंतु या ठिकाणी आमचे कार्यकर्ते उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये सामील होऊन आणि त्याच्यामध्येच राहिले, त्याबद्दल मी सर्व कार्यकर्त्यांना धन्यवाद देतो. आणि येणाऱ्या निवडणुका आपण चांगल्या प्रकारे हाताळाल अशी अपेक्षा आहे. मला वाटतं कुक्षेवाल्यांनी काही घाबरून जाण्याचं, जांभूळकरांनी घाबरून जाण्याचं कारण नाही. मी थोडासा विचारात पडलो की आमच्याकडं निवडणुकीला कोणी तत्परता दाखवली नाही, परंतु ते तयार होतील अशी अपेक्षा आहे. आणि या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व आपल्या परिसरातील इतर पक्षाचे सर्व कार्यकर्ते बंधूंना मी येणाऱ्या नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सौभाग्यवती संगीता माने सरपंच पदावरती विराजमान झाल्या आहेत, त्याबद्दल मी त्यांचे हार्दिक अभिनंदन करतो. तसेच त्यांनी या गावाच्या विकासासाठी योगदान द्यावे हीच माझी सदिच्छा आणि त्यांना पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.
या भूमंडलाच्या ठाई धर्म रक्षिता ऐसा राहिला नाही, महाराष्ट्र धर्म राहिला काही तुम्हा कारणे. आज या कुकसे ग्रुप ग्रामपंचायत सरपंच पदी विराजमान श्रीमती संगीताताई माने यांची बिनविरोध निवड झालेली आहे. या कार्यक्रमाप्रसंगी आमचे उपस्थित सन्माननीय केशवभाई उपारधी, मारुतीभाऊ भांगरे या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित झालेले आहेत. सरपंच पदाची निवड ही केवळ एक संकल्पना नसून तर ती प्रत्येकाच्या हृदयामध्ये कमी वेळामध्ये आपलं नाव कोरण्याचं काम या ठिकाणी सन्माननीय सरपंच संगीताताई यांना करायचं आहे. असं म्हणतात की सरपंच हा फक्त एक आपण आपली भूमिका दाखवत असतो, परंतु ग्रामपंचायतचा कारभार हा चालवत असताना जो काही विश्वास पूर्ण सदस्यांनी त्यांच्यावरती टाकलेला आहे त्या विश्वासाला या ठिकाणी सन्माननीय संगीताताई त्यांचा विश्वास जिंकतील आणि येणाऱ्या पुढच्या कालामध्ये आपली प्रतिमा या ठिकाणी ग्रामपंचायतीच्या मध्ये उमटवतील आणि पुन्हा एकदा त्या आपल्या सरपंच पदाची मध्ये आज ज्या बिनविरोध झालेले आहे ते कार्य खंड स्मरणात राहील असं मी या ठिकाणी अपेक्षा करतो. आणि या ठिकाणी पुन्हा एकदा श्रमजीवी संघटनेच्या उपाध्यक्ष मी या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देतो.